किल्ले रायगड, स्वराज्याची राजधानी अशी या रायगडाची सफर आपण कित्येकदा केली असेल, पण आज देखील या रायगडाच्या आसमंतात अशी अनेक ठिकाणं आहेत की जी कित्येकांना माहीत नाहीत, कारण ती ठिकाणं आजही फारशी प्रसिद्धीच्या झोतात नाहीत. तर असंच एक ठिकाण चित्त दरवाजाच्या समोर असलेल्या डोंगरावर आहे आणि ते ठिकाण म्हणजे Waghbil किंवा त्याला नाचणटेपाची गुहा असंही म्हणतात. तर याच ठिकाणी आज आपण जाणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अक्षय आणि आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे या वाघबिळाचा. दुर्गदुर्गेश्वर रायगड किल्ला ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. जवळजवळ 14 वर्ष या किल्ल्याचं बांधकाम चाललं होतं. हिरोजींनी हा किल्ला बांधताना कुठलीही कसर सोडली नाही. गडावर छोट्या मोठ्या अशा जवळजवळ 350 इमारती आहेत. आज देखील या गडावर उत्खननाचं काम चालू आहे. अजून कित्येक गोष्टी प्रकाशाच्या झोतात येणार आहेत. पण याच गडाच्या परिसरात अशी काही ठिकाणं आहेत की ती बऱ्याच लोकांना माहीत नाहीत. यातलंच एक ठिकाण म्हणजे Waghbil. पाचाडहून गडाकडे येताना डाव्या बाजूला डोंगरात ही गुहा आहे. बाहेरून ही गुहा सहजासहजी आपल्याला दिसत नाही, पण नीट निरखून बघितल्यावरती नक्की कुठे आहे हे समजतं. या गुहेकडे जाण्यासाठी आपल्याला याच रस्त्याने चित्त दरवाजापर्यंत यावं लागतं. या चित्त दरवाजाने आपण कित्येकदा रायगडावर गेलो असेल, पण याच खिंडीतून चित्त दरवाजाच्या समोर असलेल्या हॉटेलच्या मागून एक पायवाट डोंगरावर असलेल्या या वाघबिळाकडे जाते. या डोंगराला नाचणटेपाचा डोंगर असं म्हणतात, त्यामुळे या गुहेला देखील नाचणटेपाची गुहा असं नाव पडलं. या पायवाटेने वाघबिळाकडे जाताना उजव्या बाजूला खाली दरीत असलेलं रायगडवाडी गाव आपल्याला सहज दिसतं. हे ठिकाण बऱ्याच लोकांना माहीत नसल्याने इथे येणाऱ्या लोकांची संख्याही फार कमी असते. अगदी 5 मिनिटात आपण या गुहेपाशी पोहोचतो. या गुहेपाशी येताच वाऱ्याची मोठी झुळूक आपल्या अंगाला लागते. या गुहेचा काळ अश्मयुगापर्यंत जातो. ही गुहा नैसर्गिकरित्या तयार झाली असावी.
या गुहेची रचना जर बघितली तर एका शेजारी एक असे दोन मोठी बिळं आहेत. याचा आकार जणू वाघाच्या डोळ्यासारखा आहे. या आकारामुळेच याला Waghbil असं नाव पडलं असावं. डोंगराला आरपार करणारं नेडं आपण बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, जसे की रतनगडावर, राजगडावर व कित्येक डोंगरावर अशी रचना तयार झालेली आहे. पण इथल्या नेड्याची रचना वेगळीच आहे. नेडा आणि गुहा अशी याची संमिश्र रचना आहे. ही गुहा बऱ्यापैकी मोठी आहे. शिवकाळात या ठिकाणाचा उपयोग टेहळणीसाठी केला जायचा. या डोंगराच्या एका बाजूला रायगडवाडी तर दुसऱ्या बाजूला पाचडवाडी हे गाव आहे. त्यामुळे पश्चिमेकडून पाचडवाडीतून येणाऱ्या व पूर्वेकडून रायगडवाडीतून येणाऱ्या दोन मार्गावर व याचबरोबर या ठिकाणाचा उपयोग आजूबाजूच्या संपूर्ण परिसरावर नजर ठेवण्यासाठी केला जायचा व काय धोका आढळल्यास रायगडाला सावध केलं जायचं. डोंगराला आरपार करणारे हे नेडा असल्यामुळे गुहेत भरपूर प्रमाणात हवा व प्रकाश येतो. या गुहेत 20 ते 25 लोक अगदी सहज बसू शकतात एवढी मोठी ही गुहा आहे. अशी अनेक ठिकाणं आहेत की रायगडच्या ऐतिहासिक वैभवात ती भर घालतात. यातलंच एक ठिकाण म्हणजे हे Waghbil. तर मित्रांनो, तुम्ही जर रायगडला येत असाल तर अशा या अद्भुत ठिकाणाला तुम्ही नक्की भेट द्या.